चिवर म्हणजे बौद्ध भिक्खूंनी परिधान केलेले वस्त्र किंवा पोशाख होय. हे वस्त्र भिक्खूंच्या संयमाचे, त्यागाचे आणि साधेपणाचे प्रतीक मानले जाते. बौद्ध धम्मात चीवर हे सहसा तीन वस्त्रांच्या संचाला सूचित करते आणि ते तीन वस्त्रांचे संच म्हणजे अन्तरवासक. अन्तरवासक हे कमरीभोवती गुंडाळले जाणारे खालचे वस्त्र, जे लुंगीसारखे गुंडाळले जाते. त्यानंतर उत्तरासंग. उत्तरासंग वरच्या शरीरावर परिधान केले जाणारे वस्त्र आहे. आणि संघाटी. संघाटी म्हणजे सर्वात वरचे जाड वस्त्र किंवा आवरण, जे थंडीपासून संरक्षण करते किंवा विशेष प्रसंगी वापरले जाते. या वस्त्रांचा रंग सहसा केशरी किंवा गेरुवा असतो, जो त्याग आणि संन्यासाचे द्योतक आहे. चीवर दान हा बौद्ध धम्मातील एक महत्त्वाचा विधी आहे, ज्यामध्ये सामान्य लोक भिक्खूंना हे वस्त्र दान करतात.